मनोज जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणासाठी मोठं आंदोलन उभं केलं. त्यांची मनधरणी करण्यासाठी राज्यातील वेगवेगळ्या पक्षांचे नेते हजेरी लावत असतात. त्यात अनेकदा एक नाव स्टेजवर पाहायला मिळते, ते म्हणजे घनसावंगी मतदारसंघाचे आमदार राजेश टोपे. याच राजेश टोपे यांची संपत्तीविषयी आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. राजेश टोपे यांच्या नावावर एकूण आठ कंपन्या आहेत. त्यात मशीन मॅन्युफॅक्चरिंग करणारी वरद फोर्ज प्रायव्हेट लिमिटेड, बांधकाम क्षेत्रात काम करणारी Parthraj developers private limited, D R T trading private limited ही व्यापार क्षेत्रातली, तर आर्थिक क्षेत्रात काम करणारी D R T advisors private limited व Matsodari investment and holdings private limited, त्याचसोबत वैशाली हॉटेल्स प्रायव्हेट लिमिटेड ही हॉटेल क्षेत्रातली कंपनी व जैवतंत्रज्ञान क्षेत्रात काम करणारी Chintamani genetics and breeding private limited व Madhusudan air products private limited या सर्व कंपन्या राजेश टोपे यांच्या मालकीच्या आहेत. निवडणूक आयोगाला सादर केलेल्या प्रमाणपत्रात त्यांनी त्यांच्याकडे एकूण त्रेपन्न कोटींपेक्षा अधिक संपत्ती असल्याचं जाहीर केलं आहे. व्यवसाय, आमदारकीचे वेतन, भाडं, शेती ही राजेश टोपे यांच्या उत्पन्नाची साधने आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंट करून नक्की कळवा. डिजिटल क्रिप्टोकरन्सी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बिटकॉईनचा रेट सध्या चौतीस लाख चोपन्न हजार चारशे एक्क्याऐंशी भारतीय रुपया आहे.